नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलो किनी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना ठिकाणी. मित्रांनो, घुगे पाटील यांच्या शेतामध्ये मी आज आलेलो आहे, कारण की त्यांच्या सरकीवरती माइट्स, थ्रिप्स त्या ठिकाणी माव्याचा खूप मोठा अटॅक झाला होता आणि त्यांनी यासाठीच प्रिझम कंपनीचा डस्टर फवारणी केली होती आणि आज त्यांना चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटलेला आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. तर तुम्हाला कसा रिझल्ट वाटला याचा?
एकदम जबरदस्त रिझल्ट वाटला बा. दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच रिझल्ट, फुल रिझल्ट आला.
ही फवारणी करायच्या अगोदर तुमची स्थिती काय होती कपाशीची?
ती जरा खराबच स्थिती होती या फवारणीच्या अगोदर. नंतर फवारणी झाल्यानंतर एकदम क्वालिटी गिलिटी नव्हती की होती, फुलं पाते सगळे वाढ झाली पूर्ण, काही अडचण नाही होत त्याच्यात.
बरं, तुम्ही आता त्याच्यामध्ये हे डस्टर आणि स्प्रिंट
स्प्रिंट दोन्ही फवारले.
नंतर तुम्ही त्यांना या ठिकाणी चांगल्या प्रकारचा रिझल्ट भेटलेला आहे आणि बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही नेमकं काय सांगाल?
तर व्यवस्थित मग बाकी शेतकरी माझ्यामुळे 2-4 जणांना फवारलं हेच औषधी.
हां,
आता काल परवाच फवारले त्यांनी.
बरं, तुम्ही आणखी इतर शेतकऱ्यांना काय सांगसाल?
तर फवारणी चांगलं सांगणार आणि चांगलंच राहणार रिझल्ट आलं.
चांगली फवारणी तुम्हाला
हो, हीच फवारणी घ्यायला चांगले राहणार. सगळं क्वालिटी गिलिटी सगळं जबरदस्त होणार, पुढे अडचण राहणार नाही, काही मावा राहणार नाही, तुडतुडा राहणार नाही, माशी राहणार नाही, काहीच नाही.
तर मित्रांनो, हे खूप चांगल्या प्रकारचे औषध आहेत आणि आपल्यासोबत कंपनीचे प्रतिनिधी आहे त्या ठिकाणी मोकाटे सर. सर, नेमकं हे औषध कशा प्रकारे काम करतं?
सर, हे माइट्स आणि थ्रिप्स, आपला जो डस्टर आहे त्याचं काम आहे माइट्स आणि थ्रिप्स चांगल्या प्रकारे ते काम करतो व झाडाची क्वालिटी गिलिटी आणि जवळजवळ ते 21 ते 22 दिवसापर्यंत आपण दुसरं काही नाही फवारलं तरी पण त्याचं ते काम चालू करतो, त्याच्याबद्दल काहीच विषय नाही. आणि डबल आपला एक A1 plus focus help हे पुन्हा चांगले ब्रँड औषध आहे आणि फोकस आपला वाढीसाठी चांगले चांगलं काम करतो. हेल्प आपल्या झाडाची क्वालिटीसाठी, आपला स्प्रिंट पण झाडाची क्वालिटी, पातेगळ वगैरे कमी होणे याच्यासाठी आहे. तसे आपला क्रॅशगोडही सुद्धा आळीसाठी खूप चांगला रिझल्ट आहे. आणि मी इतर गावही घेतो, जाफराबाद तालुका झालं, जळगाव तालुक्यामध्ये काही गावं झाले, आपले पांगरी साईडलं, तिकडं त्याचा खूप चांगला रिझल्ट आहे A1 आणि डस्टरचा पण. मिरचीवरती कशाही प्रकारे माइट्स आणि थ्रिप्स असू द्या, त्याचाही सुद्धा खूप चांगल्या प्रकारे ते काम करतो.